एकुलत्या एका मुलाचे वडील अशोकराव यांनी वयाची जवळपास 75वी ओलांडली होती. परंतु घरात त्यांचा खूप मानसिक छळ होत होता. स्वतःच्याच मुलाने आणि सुनेने त्यांना बेघर करून रस्त्यावर सोडून स्वतः मात्र परदेशात जाऊन स्थायिक झाले होते. परंतु अशोकराव जेव्हा एका वीटभट्टीवर कामाला गेले तेव्हा त्यांनी तिथे अशा एका व्यक्तीला पाहिले की तो त्यांचा मुलगा नसून सुद्धा ते स्वतःला त्या व्यक्तीपासून सतत लपवत होते आणि स्वतःचे तोंड झाकून ठेवत होते. मग तो व्यक्ती नक्की कोण होता की ज्याला पाहून अशोकराव एवढे घाबरले होते आणि भयभीत झाले होते? अशोकराव आणि रमाताई एक असहाय्य आईबाप होते. त्यांच्या सख्ख्या मुलाने आई आजारी असल्यामुळे तिला मरण्यासाठी रस्त्यावर सोडले होते. त्यांनी आमचा खर्च उचलण्यासही नकार दिला आणि आम्हाला म्हातारे आईवडील समजून घरातून हाकलवून दिले. स्वतःचे अश्रू पुसत अशोकराव आपली व्यथा नंदनला सांगत होते. नंदन म्हणाला, काका तुम्ही रडू नका, पण तुम्हाला खरंच काम करायचे आहे का? वीटभट्टीवर काम करायचे म्हणजे विटा बनवाव्या लागतील. खूप मेहनतीचे काम आहे हे. तुम्हाला दररोज त्या कामाचे 100 रुपये मिळतील. तुम्ही काय ते मला सांगा, कारण हे खूप कष्टाचे काम आहे आणि तुमचे वयही खूप झाले आहे. तुम्ही ते करू शकाल का काका? त्यावर अशोकराव म्हणाले, मी करेन बाळा. मला रोजचे 100 रुपये पुरेसे आहेत. निदान त्यामुळे माझ्या बायकोला तरी उपाशी झोपावे लागणार नाही. मी माझ्या पत्नीसाठी काहीही करेल. तोच माझ्या जगण्याचा एकमेव आधार आहे. तिला काही झाले तर मी आयुष्यभर स्वतःला माफ करू शकणार नाही. मी तिला वचन दिले होते की मी तिला तिच्या आयुष्यात कधीही काही कमी पडू देणार नाही. परंतु बाळा, आज मी इतका असहाय्य झालो आहे की मी तिला दोन वेळचे जेवण देखील देऊ शकत नाही. माझ्या बायकोसाठी मला कितीही मेहनतीचे काम करायला लागले तरी मी तयार आहे. नाहीतर मी सुद्धा असा एकटाच मरेल. अशोकराव त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसत सांगत होते. त्यानंतर तो माणूस त्यांना घेऊन गेला एका कारखान्यात, जिथे बरेच लोक काम करत होते. नंदनने एका माणसाला बोलावले आणि अशोकरावांना काम समजून सांगायला सांगितले. त्यानंतर नंदन म्हणाला, काका सर्व काम शिका आणि सगळे इथे बाहेर तंबूतच राहतात. तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत राहू शकता. आणि हो, तुम्हाला दिवसातून 10 तास काम करावे लागेल. त्यावर ते म्हणाले, हो बाळा, मी हे काम नक्की करेल, नाहीतर मी दुसरे काय करू? तिथला एक माणूस नंदनला म्हणाला, पण हे खूप म्हातारे आहेत, हे काम नाही करू शकणार. नंदन, या म्हाताऱ्याला कुठून आणले तुम्ही? हे गरीब म्हातारे रस्त्यावर भीक मागत होते, म्हणून मला वाटले की त्यांना इथे नोकरी मिळवून द्यावी, जेणेकरून ते मानाची भाकरी कमवून खाऊ शकतील.
अशोकरावांनी नंदनचे आभार मानले आणि तो माणूस आणि अशोकराव दोघेही विटा घेऊन जाऊ लागले. अशोकरावांच्या डोक्यावर आणखी विटा ठेवून लोक त्यांना कामाला लावू लागले. बिचारे अडखळत विटा घेऊन जायचे. कधी कधी त्यांना खूप दम लागायचा, म्हणून ते खाली बसून थोडा वेळ दम टाकायचे. पण तरीही ते मेहनत करत होते. अशोकराव कसेतरी रात्रीच्या जेवणाची व्यवस्था करतात, बायकोचे पोट भरतात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा कामावर निघून जातात. एके दिवशी अशोकराव काम करत असताना अचानक बेशुद्ध पडले. लोकांनी त्यांच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले. त्यानंतर ते शुद्धीवर आले. ते शुद्धीवर आल्यानंतर नंदन त्यांना म्हणाला, काका, इथून निघून जा. तुम्हाला हे काम जमणार नाही. तुम्ही बेशुद्ध झाल्यानंतर मालकाने एवढ्या म्हाताऱ्याला कामावर ठेवल्याबद्दल मला खूप फटकारले आहे. त्यामुळे मी तुम्हाला इथे ठेवू शकत नाही. त्यानंतर अशोकराव म्हणाले, बाळा, माझ्यावर दया कर. मी कुठे जाणार सांग. तुझा साहेब कुठे आहे? मी त्याच्याशी जाऊन बोलेल. अशोकराव विनवणी करत म्हणाले. त्यावर तो म्हणाला, ते मालक आहे त्यांच्या गाडीतून जात आहे, पण काही उपयोग नाही काका, ते परवानगी देणारच नाहीत. जेव्हा नंदनने त्यांना सांगितले तेव्हा अशोकराव तिथल्या मालकाकडे धाव घेतात आणि मालक मालक म्हणत त्यांच्या मागे धावत असतात. अशोकराव त्यांच्या मालकाचा चेहरा पाहून जणू पुतळाच बनतात. अशोकराव पटकन रुमालाने आपला चेहरा लपवतात आणि ते पटकन हात जोडून नंदनकडे येतात आणि म्हणतात, ठीक आहे बाळा, मी निघतो इथून. या म्हाताऱ्यावर दया दाखवल्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. पण माझेच नशीब खराब आहे, मग त्यावर कोण काय करू शकेल? अशोकरावांनी आपले अश्रू पुसले आणि तिथून निघून गेले. पण त्यानंतर नंदनने अशोकरावांकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणाले, पण काका, तुम्ही मालकाला तर काहीच बोलला नाही. साहेबांना पाहून तुम्ही तोंड का लपवले? काय झालं काका, तुम्ही एवढे का घाबरलात? तुम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायला हवा होता ना? कोणास ठाऊक बॉसला तुमची दया आली असती आणि तुम्हाला कामावरून काढून टाकले नसते. अशोकराव म्हणाले, बाळा, जिथे आशा असते तिथे प्रयत्न होतात. असे बोलून अशोकराव तिथून निघू लागले. तेव्हा नंदन म्हणाला, थांबा काका, मला कळत नाही तुम्ही मालकाला पाहून इतके का घाबरले आहात? पण कारण काहीही असो, तुम्ही खूप मेहनती आहात. तुमच्यासाठी माझ्याकडे एक सोपं काम आहे. पण मी त्या कामासाठी तुम्हाला पैसे देणार नाही, पण तुमच्या जेवणाची व राहण्याची व्यवस्था केली जाईल. पण बाळा, तू तुझी नोकरी का धोक्यात घालतोयस? माझे काय आहे, अशोकराव भीक मागूनही जगतील.
ते ओलसर डोळ्यांनी म्हणाले, काका, असं का बोलताय? तो बॉस तुमचा मुलगा नाही ना? नंदनने आश्चर्याने विचारले. अरे नाही बाळा, तो कुठे आणि मी कुठे? पण काही गोष्टी मी तुला सांगू शकत नाही. त्यामुळे आत्तापासून तू माझ्यापासून दूर राहणेच बरे. असे म्हणत अशोकराव तिथून निघू लागले. नंदन विचार करू लागला, असे काय आहे जे काकांना सांगायचे नाही? शेवटी मालकाला बघून अशोकराव एवढ्या घाईमध्ये धावत का आले? मला कारण शोधावे लागेल. असा विचार करून नंदन अशोकरावांचा पाठलाग करण्याचा विचार करतो आणि शांतपणे त्यांच्या मागे लागतो. दुसरीकडे खाटेवर पडलेल्या आजारी रमाताई आपल्या नातवाची आठवण करून अश्रू ढाळत होत्या. त्यांची काळजी घेणारा तो एकटाच होता, जो आईवडिलांपासून लपून सर्व काही आजी आजोबांना देत असे. त्या 10 वर्षाच्या नातवामुळेच अशोकराव आणि रमाताई त्या घरात सर्व छळ सहन करत होत्या. रमाताई आता खूप आजारी होत्या. त्यांना घराच्या एका कोपऱ्यात एक छोटी खोली दिली होती. रमाताई त्या खोलीतच पडून असायच्या. त्यांना कधी बाहेर जायचं असेल तर ते सुनेला आवडायचं नाही. ती म्हणायची, खबरदार म्हातारे, जर तू खोलीतून बाहेर आली तर. सारखे बाथरूममध्ये ये जा करत राहू नकोस. जर बाथरूममध्ये पडून तुम्ही अंथरुणावर झोपला तर माझ्याकडून सेवेची अपेक्षा करू नका. बिचारी रमाताई सदैव उदासच असायची. त्यांना 10 वर्षाचा नातू अनमोल हे सर्व पाहत होता. त्याला आजी आजोबांविषयी खूप आपुलकी आणि प्रेम होते. त्याला आठवले की आजी आजारी पडण्यापूर्वी त्याची आजी त्याच्यासोबत खूप मस्ती करायची. त्याला कडेवर घेऊन आजूबाजूला फिरायला जायची. त्याला घरी घेऊन पूजा करायची आणि मग मंदिरात जायची. रमाताई अनेकदा मंदिरात भजने गायच्या, त्यामुळे तिथल्या सर्वांमध्ये त्या खूप लोकप्रिय होत्या. भजनी मंडळामध्ये त्यांचे एक चांगलं सर्कल बनले होते. परंतु 2 महिन्यापूर्वी पाय घसरून पडल्यामुळे त्यांना ऑपरेशन करावे लागले. आता त्या आधाराने चालू लागल्या, पण त्यांच्या सुनेला रमाताईंना बाहेर जाण्यास पूर्णपणे बंदी घातली होती. आजी आजोबांना असे आतून गुदमरताना पाहून त्यांच्या नातवाला खूप वाईट वाटायचे. एका दिवशी त्याने जाऊन आजीला विचारले, आजी, तुला बाहेर जावेसे वाटत नाही का गं? त्यावर रमाताई बोलल्या, बाहेर जावेसे कोणाला वाटत नाही बाळा? इथे रूममध्ये दिवसभर गुदमरून राहावे लागते. अर्थातच पिंजऱ्यात खूप सोय आहे, पण पक्षाला बाहेर मोकळे राहण्यातच आनंद मिळतो. त्यावर अनमोल म्हणाला, आजी ठीक आहे, तू उद्या तयार राहा. आई उद्या तिच्या किटी पार्टीला गेल्यावर ट्युशनला जाताना मी तुला कॉलनीच्या मंदिरात सोडतो आणि परत येताना तुला घरी घेऊन येतो. अनमोल म्हणाला, आजी मला माहिती आहे, तू निरोगी असताना रोज तिथे जायची. तुझे मित्रमैत्रिणीही तिथे आहेत आणि ते तुला रोज विचारतात. आपल्या नातवाचे बोलणे ऐकून त्यांच्या डोळ्यात चमक, अंगात चपळता आणि चेहऱ्यावर आनंद आला. तेव्हा रमाताई म्हणाल्या, खरंच बाळा, तू मला घेऊन जाशील ना मंदिरात? हो नक्कीच आजी, तू उद्या यावेळी तयार राहा.
रमाताईने आनंदाने अनमोलला मिठी मारली. त्या क्षणापासून त्या उद्याची वाट पाहू लागल्या. किती दिवस झाले होते देवळात जाऊन, शेजारी पाजाऱ्यांशी बोलून, सर्वांना भेटून आणि मैत्रिणींशी गप्पा मारून. दुसऱ्या दिवशी ट्युशनच्या वेळी अनमोल आजीचा हात धरून मंदिरात घेऊन गेला. परंतु रमाताई आधारासाठी दुसऱ्यावर अवलंबून होत्या. खूप दिवसांनी त्याला त्याची आजी चपळ वाटली. ती लहान मुलांसारखी रस्त्याकडे बघत होती. आज शेजाऱ्यांना पाहून सर्वांना विचारत होती. भाजीवाले, किराणावाले सगळे लोकही तिला पाहून खूप आनंदित होते आणि काहीजण तिच्या पायाला स्पर्शही करत होते. आजीसुद्धा कधी कोणाच्या मुलीच्या लग्नाबद्दल, कधी कोणाच्या बायकोच्या आजाराबद्दल, तर कधी मुलांच्या शिक्षण आणि नोकरीबद्दल विचारत होती. सगळ्यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी माहीत असल्याचं पाहून अनमोलला खूप आश्चर्य वाटलं. सगळ्यांच्या शुभेच्छांना ती मनापासून प्रतिसाद देत होती. सगळ्यांच्या घरच्यांची आणि मुलांची विचारपूस करून ती अशीच मंदिरात पोचली. रमाताईचा चेहरा बघून तिच्या मैत्रिणी तर रडू लागल्या. अनमोल आजीच्या आनंदाने आश्चर्यचकित आणि आनंदी झाला होता. अगदी तासाभरापुरते का होईना आजीचे मन पुन्हा जिवंत झाले होते. त्याने आजीला परत घरी आणले. आजीला खजिना सापडल्यासारखा आनंद झाला होता. आजी तिथल्या सर्व गोष्टी अनमोलला उत्साहाने सांगत होती आणि अनमोलला अनेक आशीर्वाद देत होती. आणि आता हे रोजचेच झाले होते. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की डॉक्टर आश्चर्यचकित झाले आणि रमाताईंनी रक्तदाब आणि व्हिटॅमिनच्या गोळ्या घेणे बंद केले. रमाताई कशाचा आधार न घेताही चालायच्या, फक्त अनमोलचा हात धरून. त्यांची ती घुसमट, आजारपण, दुःख, नैराश्य तिथे सोडून त्या बदल्यात आनंद, सकारात्मकता, ऊर्जा आणि शांतता आली होती. ते एक दोन तास त्यांचे आयुष्य वाढवण्यासाठी संजीवनी बनला आणि त्यांचा अनमोल त्यांच्यासाठी हनुमानजी बनला होता. आता हे तर रोजचे झाले होते आणि सुनबाईला काही कळू नये म्हणून बिचारे अशोकराव स्वतः घरची कामे एकटेच करायचे. म्हणून दोन वेळचे जेवण त्यांना मिळायचे. पण एके दिवशी त्यांच्या सुनेला सर्व प्रकार कळाल्यावर तिने त्यांच्या नातवाला बेदम मारहाण केली. तिने रमाताईंना उपाशीपोटी एका खोलीत कोंडून ठेवले. त्यामुळे अशोकराव खूप घाबरू लागले. अशोकरावांच्या आवाजाने रमाताई त्यांच्या विचारातून बाहेर आल्या. काय झालं? चल रमा, आपण आता इथे राहू शकत नाही. पटकन तुझे गाठोडे बांध. अशोकराव त्यांच्या पत्नी रमाला म्हणाले. पण त्या म्हणाल्या, आपण इथे ठीक आहोत, आता कुठे जायचे? मोठ्या कष्टाने आपल्याला इथे घर मिळालं आहे, आता कुठे जायचं आपण? याचा विचार करत रमाताईंनी विचारले, रमा, आपण जिथून आलो आहोत तिथे आपल्याला परत जायचे आहे. आपण कष्ट करून आपला उदरनिर्वाह करू असे वाटले होते. पण आता या जागेचा मालक पाहिल्यावर आपण इथे राहणार नाही, तो आपल्याला इथे राहू देणार नाही. त्यावर अशोकराव म्हणाले, माझ्याकडे बघूनही तो काही बोलला नाही. रमाताई म्हणतात, कोण आहे? तुम्ही कोणाला पाहिले? कोण आहे या वीटभट्टीचा मालक?
त्यावर अशोकराव लगेच म्हणतात, आदित्य. तुम्ही त्या आदित्यला भेटलात का? रमाताईंनी विचारले आणि गुपचूप तिचे सामान बांधू लागली. नंदन त्यांच्या तंबूच्या मागे बाहेर उभा होता. हे सर्व ऐकून तो आश्चर्यचकित होतो आणि विचार करतो, यांना मालकाचे नाव कसे कळले? शेवटी हे दोघे कोण आहेत? माझ्यासमोर तर मालकाचे आईवडील मेले, हे त्यांचे आईवडील असू शकत नाही. असा विचार करून तो तिथून निघून जातो आणि ते वृद्ध जोडपे पुन्हा निघून जातात. रस्त्यात गाठोडे घेऊन चाललेल्या त्या दोघांची अवस्था पाहून नंदनला खूप वाईट वाटत होते. ते दोघे बिचारे आजी आजोबा कुठे जातील? मग आता त्यांच्यामध्येही त्यांची हकीकत जाणून घेण्याची भीती निर्माण झाली होती. म्हणून त्याने आपल्या एका माणसाला पाठवले आणि अशोकराव आणि रमाताई यांना इतर काही दुसऱ्या कामाच्या बहाण्याने राहायला आश्रय दिला, जेणेकरून ते दारोदारी फिरू नयेत आणि त्याला त्यांचे सत्य कळू शकेल. एके दिवशी अचानकपणे त्याला त्यांच्या वीटभट्टी कारखान्याच्या बाहेर अशोकराव घोंगडी पांघरून बसलेले दिसतात. पण तो अशोकरावांना पाहून न पाहिल्यासारखेच करतो. अशोकराव थोड्याच अंतरावर बसले होते आणि त्यांचा मालक आदित्यला पाहताच त्यांनी हात जोडले आणि रडू लागले. ते जरा लांब असल्यामुळे नंदनला ते काय बोलत होते ते ऐकू येत नव्हते. म्हणून त्याने जागा बदलून त्यांच्याकडे जाण्याचा विचार केला. परंतु तो त्यांच्याजवळ पोहोचणार तोपर्यंत दोघेही वेगवेगळ्या मार्गाने जाऊ लागले. नंदनने विचार केला की मी आज ही संधी गमावली, पण दुसरी संधी त्याला लवकरच मिळणार होती. काही दिवसानंतर अशोकराव पुन्हा वीट कारखान्याच्या बाहेर आदित्यची वाट पाहत असल्याचे त्याला दिसले. यावेळी नंदन कचरा उचलणाऱ्याच्या वेशात त्यांच्यासमोर कचरा गोळा करू लागला. आदित्य आल्यावर अशोकराव म्हणाले, बाळा आदित्य, तुला त्याच्याबद्दल काही माहिती आहे का? हो, तो देश सोडून गेला आहे, आदित्य म्हणाला. आणि माझे घर? अशोकरावांनी भरलेल्या आवाजाने विचारले. काका, घर सध्या बंद आहे, पण ते आता विक्रीसाठी निघाले आहे, तो म्हणाला. बघा काका, तुम्ही सगळे लोक इतकं करूनही मी शांतपणे तुम्हाला मदत करतोय ते फक्त कारण तुम्ही गैरसमजाचे बळी होता. पण हे विसरू नका की जाणूनबुजून किंवा नकळत तुमच्याकडून चूक झाली आहे. अहो, प्रत्येक पालकाचा आपल्या मुलावर विश्वास आहे हे मान्य आहे, पण दयाळू बनणे योग्य नाही. मी आता निघतो, असे बोलून आदित्य निघून गेल्यावर अशोकराव ढसाढसा रडू लागले. आदित्य निघून जातो आणि नंदन सरळ अशोकरावांकडे येतो आणि म्हणतो, अहो काका, काय झालं? तुम्ही का रडत आहात?
इतके दिवस मला तुमची कहाणी जाणून घ्यायची इच्छा होती, पण मला समजले नाही तुम्हाला कसे विचारू. तुम्ही दोघे कोणाबद्दल बोलत होते? काय झाले? तुम्हाला बॉस तुमच्यावर का रागावला आहे? बाळा, माझी व्यथा ऐकल्यानंतर तू काय करशील? असे अशोकराव म्हणाले. काका, तुमचा माझ्या बॉसशी काय संबंध? त्या दिवशी त्यांना बघून तुम्ही का पळून गेलात? काका, कदाचित मी तुम्हाला काही मदत करू शकेल. नंदनने अशोकरावांचा हात धरला आणि म्हणाला, बाळा, तू मला काहीही मदत करू शकत नाहीस, पण तरीही मी तुला आज माझी व्यथा सांगतो. हा तुझा मालक आदित्य, जाणूनबुजून मी आपल्या मुलाच्या जाळ्यात येऊन याच्याशी फार वाईट वागलो. तो माझ्या मुलासोबत काम करायचा. या बहाण्याने तो आमच्या घरीच यायचा. तो खूप चांगला होता. तो आमच्या मुलासारखाच होता. पण माझ्या मुलाने आमच्या असहाय्यतेचा फायदा घेतला. माझा मुलगा आणि सून यांनीच माझी फसवणूक करून माझी सर्व संपत्ती हडप केली. त्यांनी आम्हाला खूप वाईट वागणूक दिली. पण जेव्हाही आदित्य घरी यायचा तेव्हा माझा मुलगा श्रावण बाळ असल्याचा आव आणायचा आणि माझी सूनही माझ्या मुलाला तितकीच साथ द्यायची. त्या दोघांनी आमच्यावर हात उचलायलाही कमी केली नाही. घरी तयार केलेल्या डाळीचे पाणी आम्हा दोघांना द्यायचे आणि स्वतः डाळ खायचे आणि भात आमच्यासाठी ठेवायचे. सून तासनतास फोनवर बोलायची, पण आम्हाला कधी पोटभर अन्नही तिने दिले नाही. मग दिवसभर आम्ही काम करून एवढे थकायचो की तिने दिलेले ते अन्नच आम्ही खायला लागलो. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. मला वाटले माझा मुलगा तिथे बसला आहे, तो उघडेल. पुन्हा दारावरची बेल वाजल्यावर नवरा बायको दोघांनी आधी दार उघडून पिझ्झा घेतला आणि मग दार बंद करून ते आमच्याजवळ आले आणि आमच्याकडून जेवणाचे ताट हिसकावून घेतले. मी विचारले, काय झाले बाळा? तेव्हा सून म्हणाली, म्हातारा खाण्यात इतका व्यस्त होता की त्याला दारावरची बेलही ऐकू आली नाही. तेव्हा अशोकराव म्हणाले, तुम्ही तिथे असताना आम्हाला दार उघडावे लागणार का आता? तेव्हा माझ्या मुलाने माझ्या एक जोरात कानाखाली मारली. तेव्हा अशोकराव म्हणाले, बाळा, मी जेवत होतो म्हणून लक्ष दिले नाही. यापुढे असे होणार नाही. आमचे जेवणाचे ताट द्या, मी हात जोडून म्हणालो, पण त्यांच्या मनात काहीतरी वेगळं चालू होतं. दोघेही एकमेकांकडे पाहतात आणि हसत हसत अन्न जमिनीवर पसरवतात. रमा आणि मी रडू लागलो. मला वाटलं आम्ही फक्त सुकी भाकरी खाऊ, पण तो भाकरीही हातात घेऊन गेला होता. ते पाहून रमाने त्याचे पाय धरले आणि म्हणू लागली, बाळा, मला भाकरी दे, मला खूप भूक लागली आहे. पण त्यांना आमच्यावर जराही दया आली नाही. आदित्य जेव्हा आमच्या घरी यायचा तेव्हा आम्हाला मनसोक्त जेवण दिले जायचे, पण तो निघून गेल्यावर त्याने पुन्हा आम्हाला दुप्पट काम करायला लावले. एके दिवशी आदित्य त्याच्या कुटुंबासह आमच्या घरी जेवायला आला. जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर ते निघून गेले.
तो निघून गेल्यावर माझी पत्नी भांड्यांचा ढीग घेऊन बसली आणि मी घर साफ करण्यात व्यस्त होतो. काही वेळाने आदित्य परत येतो. तो मोबाईल विसरला होता. जेव्हा तो आत आला तेव्हा माझा मुलगा मला त्याचे बूट साफ करायला लावत होता. बुटावर थोडी खाण दिसल्याबरोबर त्याने मला लाथ मारली आणि मला मागे पाडले. ते पाहून आदित्यला खूप आश्चर्य वाटले आणि त्याने मला जमिनीवर उचलले आणि म्हणाला, काका, तुम्ही ठीक आहात ना? आदित्यने बोलताच मी ढसाढसा रडायला लागलो आणि त्याने माझ्या मुलाला दोन चपराक मारल्या आणि खूप कडक शब्दात शिव्या घातल्या की आईवडिलांशी असं कोणी करतं का? तेव्हा आदित्यने मला त्यांच्या कार्यालयात याबाबत तक्रार करण्यास सांगितले, म्हणजे त्याची नोकरी सुटेल आणि तो असेही म्हणाला, यासाठी घाबरण्याची गरज नाही, तो त्याला धडा शिकवेल. आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी मला त्याच्याबद्दल तक्रार करण्यासाठी आधी पोलीस स्टेशन आणि नंतर NGOच्या ऑफिसमध्ये जाण्यास सांगितले. मी पण गेलो, पण हे बोलून अशोकराव शांत झाले आणि त्यांचे अश्रू वाहू लागले. पण पुढे काय झाले काका, पुढे पुढे पण सांगा ना, नंदनने विचारले. बाळा, आदित्य सकाळी मला घ्यायला आला होता. त्याच्या आदल्या रात्री माझा मुलगा आणि सुनेने आम्हाला सांगितले की आम्ही त्याच्या विरोधात काही बोललो तर आमची रस्त्यावर राहण्याची व्यवस्था केली जाईल आणि तो म्हणाला, मी त्या म्हाताऱ्याला मारेल. सुनबाईने मला धमकावत सांगितले की मुलाच्या घरात राहून दोन चपात्या खायच्या असतील तर गप्प बसा, तोंड बंद ठेवा आणि सर्व दोष आदित्यवर टाका, म्हणजे बॉस त्याला ऑफिसमधून हाकलवून देईल आणि त्याच्या जागी माझी बढती होईल. आणि हीच आमची सर्वात मोठी चूक झाली. आणि आम्ही सांगितले की बळजबरीने या लोकांनी माझ्या मुलाला नोकरीवरून काढून टाकायचे आहे म्हणून ते सर्व जाणूनबुजून केले, असे सांगून पूर्ण दोष आदित्यवर टाकला. पण आदित्यची नोकरी जाणार हे आम्हाला माहिती नव्हते. त्यानंतर आम्ही आदित्यला पुन्हा कधीच भेटलो नाही. माझ्या मुलामुळे आणि सुनेच्या धमकावण्यामुळे आम्ही आदित्यसोबत खूप मोठा विश्वासघात केला. आदित्यची ही नोकरी गेली आणि माझ्या मुलाने आणि सुनेने शेवटी आम्हाला घरातून हाकलवूनही लावले. आमचा नातू आमच्यासाठी खूप रडला, पण त्यांनी त्याचं देखील ऐकलं नाही. म्हणून त्या दिवशी आदित्यला पाहून मी तिथून निघालो, कारण आम्ही त्याच्यासोबत जो विश्वासघात केला त्यामुळे त्याला आमचं तोंड पुन्हा पाहायला आवडणार नाही. म्हणून त्या दिवशी मी माझ्या कृत्याबद्दल त्याची माफी मागितली आणि त्याला माझ्या मुलाचा पत्ता विचारला, कारण आमच्या घरात खूप दिवसांपासून कुलूप होते. मग त्याने मला सांगितले की माझा मुलगा आणि सून आता परदेशात स्थायिक झाले आहेत आणि त्याने घर विक्रीसाठी काढले आहे.
हे ऐकून नंदन म्हणाला, अहो काका, तुमचा मुलगा मोठा सैतान आहे. पण आता त्याला तुम्ही का शोधताय? त्याला शिक्षा करण्याची संधी तुम्ही गमावली. आता त्याला शोधून काय करणार? नंदनने विचारले, बाळा, मी विचार करत होतो की आम्हाला सांभाळण्यासाठी मी त्याच्यापुढे हात पसरवील. शेवटी अशा आजारी पत्नीसोबत मी किती दिवस रस्त्यावर राहणार रे? असे अशोकराव म्हणाले. नंदन म्हणाला, काका, तुम्ही गुलामगिरीचे जीवन जगल्यानंतर तुम्ही कैदी पक्षाप्रमाणे झाला आहात. म्हणूनच तुम्हाला हे मोकळे आभाळ दिसत नाही. अहो काका, तुम्हाला आदित्य साहेबांची शक्ती माहीत नाही का? तो या वीट कारखान्याचा मालकच नाही तर तो एका NGOचा मालक आहे आणि तुमच्यासारख्या किती लोकांना त्यांनी मदत केली कुणास ठाऊक. पण कदाचित तुम्ही मागच्या वेळी केलेल्या कृत्याचा विचार करता यावेळी ते तुम्हाला मदत करत नाहीत. पण जर तुम्ही त्यांना पटवून दिले तर ते कदाचित तुमच्या मुलाला धडा शिकवून तुमचे घर परत मिळवून देऊ शकतात. पण नंदन बाळा, आता तो माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. म्हणूनच आदित्यने मला कारखान्यात राहण्यासाठी परवानगी दिली नाही, हे माहीत असूनही की मी असहाय्य आहे. त्यावर नंदन म्हणाला, मग काका, तुम्हाला अजूनही आमचे मालक समजलेलेच नाहीत. भलेही समोरून येऊन तुम्हाला त्यांनी मदत केली नाही, पण जो माणूस अचानक तुम्हाला आधार द्यायला आला होता तो तुम्हालाही जाणवला नाही तो आधार कुठून आला. अहो, मालकांनीच मला तुमची व्यवस्था करायला सांगितली होती. हे ऐकून अशोकराव आश्चर्यचकित झाले आणि त्यांचे डोळे भरून आले की त्यांनी आदित्यसोबत इतका अन्याय केला, त्या व्यक्तीने आजही आमच्या अनोळखी लोकांसाठी जेवण आणि राहण्याची व्यवस्था केली आहे. त्यानंतर लगेच अशोकराव आदित्यकडे जातात आणि त्याच्या पायावर डोके ठेवून माफी मागू लागतात. त्यावर आदित्य म्हणतो, काका, असे करू नका. मला पापाचे भागीदार का बनवत आहात? तुम्ही उठा. तुमच्यामुळेच मी आज या पदावर पोचलो आहे. मला त्या नोकरीतून काढून टाकले नसते तर मी काही मोठे करण्याचा विचारही केला नसता. आभार तर मला तुमचे मानायला पाहिजे. आता तुम्ही इथे राहणार नाहीत असे मला वाटते. माझ्याबरोबर माझ्या घरी चला. तिथे तुमच्या उपचाराचीही व्यवस्था केली आहे. त्यानंतर आदित्य दोघांनाही त्यांच्या घरी घेऊन जातो. काही दिवसांनी अशोकरावांच्या मुलाला एक फोन येतो आणि फोनवर बोलणारा व्यक्ती सांगतो की तुमच्या घरासाठी खरेदीदार तयार आहे, पण हे घर अजूनही तुमच्या वडिलांच्या नावावर आहे. कदाचित तुम्ही सरकारी नोंदणी करून घ्यायला विसरला असाल. तुम्हाला घर विकण्यासाठी बापाची कागदपत्रे हवीत. पण हे कसं शक्य होईल? मी सर्व कायदेशीर काम केले होते की माझे वडील मरण पावले आहेत. फोनवरची व्यक्ती म्हणाली, 50 लाखांचा विमा आहे. जर त्यांची बायको जिवंत नसेल तर तो विमा फक्त त्यांचा मुलगा आणि सून यांनाच मिळेल. हे ऐकून दोघे पती पत्नी नाचू लागले आणि तिथून तो माणूस म्हणाला, साहेब, वडिलांचे प्रमाणपत्र दाखवा आणि हे पैसे तुमच्या नावावर करा. तुम्हाला हवे असल्यास मी एक बनावट प्रमाणपत्र बनवू शकतो. त्यासाठी थोडा खर्च येईल, असं ती व्यक्ती म्हणाली. त्यावर त्यांचा मुलगा म्हणाला, तुम्ही करा, तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे मी देईल. अशोकरावांचा मुलगा खूप खुश झाला आणि म्हणाला, ठीक आहे सर, तुम्ही हे घर विकण्यासाठी कागदपत्रांना सही करावी लागेल आणि मृत्यूचा दाखलाही भरावे लागेल. त्या माणसांच्या विनंतीवरून तो काही दिवसातच भारतात परततो. म्हातारी आईवडील मेले असावे असे त्याला वाटत होते आणि सर्टिफिकेट पाहिल्यावर घाईघाईत सही करतो. घर विकून पैसे मिळवण्याची त्याला इतकी घाई होती की कुठलाही पेपर वाचण्याची त्याला गरज वाटली नाही. त्यावर स्वाक्षरी झाल्यावर आदित्य, नंदन आणि अशोकराव मागून त्याच्यासमोर येतात आणि म्हणतात, आता तू जिथून आला आहेस तिथून परत जा बेटा, आता तुझे काम झाले आहे. त्यांना सर्वांना पाहून त्याला खूप मोठा धक्का बसला आणि तो म्हणाला, हे सर्व काय आहे? काही नाही बेटा, ज्याची वस्तू होती त्याला ती परत मिळाली. आता तू परदेशात परत जाऊ शकतोस. अरे मी कसे विसरलो, तू हे घर विकणार होतास आणि सर्व टॅक्स भरणार होता, म्हणजे परदेशात स्वतःचा व्यवसाय उघडता येईल. पण आता हे घर गेले, असं आदित्य हसत त्याला म्हणाला. गप्प बस आदित्य, तू माझ्या वडिलांना याआधीही भडकवण्याचा प्रयत्न करत होतास आणि तू तेच करतोस. बाबा, याच्यावर विश्वास ठेवू नका. तो असे बोलत असतानाच अशोकरावांनी त्यांच्या मुलाच्या जोरात एक कानाखाली मारली आणि म्हणाले, जर त्या दिवशी विश्वास ठेवला असता तर आज आमची अवस्था इतकी वाईट झाली नसती. आता तू रस्त्याची धूळच चाटत राहा. खबरदार माझा मुलगा असल्याचं कोणाला सांगितलं तर. माझ्या मृत्यूनंतरही मी माझे घर आणि पैसे आदित्यच्या NGOकडे हस्तांतरित करणार आहे. पण मी तुझे नावही जिभेवर आणणार नाही. तो वडिलांच्या पाया पडून विनवणी करत होता, बाबा असं करू नका. माझी बायको पुन्हा आई होणार आहे. तुम्ही आजी आजोबा होणार आहेत. मी रस्त्यावर आलो तर त्यांची काळजी कशी घेणार? आई कुठे आहे बाबा? तिला इकडे घेऊन या. मला यावेळी तुम्हा दोघांची खूप गरज आहे. त्यावर अशोकराव खूप संतापले आणि म्हणाले, तुझ्या आईचे नाव तुझ्या तोंडातून काढले तर खबरदार. तुला काय वाटतं, आम्ही पुन्हा तुझ्या पत्नीचे नोकर म्हणून तुझी सेवा करू शकू यासाठी तुम्हाला आम्हा दोघांची गरज आहे काय? तू तुझ्या आजारी आईला घरातून हाकलून दिले तेव्हा कुठे गेला होतास? त्यावेळी माझ्याकडे काहीही नव्हते. मी सुद्धा रस्त्यावर आलो होतो. मी सुद्धा भीक मागून बायकोचे पोट भरले. आता तूही जा आणि तुझ्या पत्नीसाठी आणि भावी मुलांसाठी रस्त्यावर भीक माग. मग तुम्हाला बापाच्या वेदना जाणवेल. असं बोलून अशोकराव तिथून निघून जातात आणि वडिलांना जाताना पाहून मुलगा रडत रस्त्यावर पडूनच राहतो.
तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना काय वाटते, अशोकरावांनी आपल्या मुलाला आणि सुनेला धडा शिकून बरोबर केले की चूक? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.